Audio Jungle.
म्हणजे माझे काका वगैरे यांच्याशी या कुटुंबाचा सातत्याने संपर्क राहिला, स्नेह राहिला. अतिशय चांगलं आयुष्य ही माता या ठिकाणी जगली. मला असं वाटतं शंभर वर्षाचं आयुष्य आजच्या काळामध्ये मिळणं म्हणजे मला वाटतं फार मोठी गोष्ट आहे. अतिशय चांगलं आयुष्य या मातेने त्या ठिकाणी काढलं. कुटुंबाचं संगोपन करत असताना अध्यात्माचे असेल किंवा वारकरी संप्रदायाची जोड या मातेने स्वतःला, स्वतःच्या कुटुंबाला त्या ठिकाणी दिली. मी याच्या निमित्तानं स्वर्गीय श्रीमती हौसाबाई यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. ह्या कुटुंबाला हे दुःख सो पेलण्याची ताकद परमेश्वरांना द्यावी अशी विनंती करून थांबतो. ओम शांती.
विचारे परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी निश्चितपणाने भरत महाराज यांनी आपलं प्रवचनरूपी सेवा देऊन माणसाने शेवटचा दिवस गोड कसा करावा आणि त्याच्यासाठी अट्टहास कसा करावा हे या ठिकाणी सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आणि खरोखरच ह्या राज्याचे वनमंत्री ज्यांचं लक्ष सगळ्यांचं लागलं होतं की एकदा तरी भाऊने इथे यावं आणि आज ते या ठिकाणी आले आहेत. आणि इथेच नाही तर पिंपळखेडला देखील ते जाणार आहेत. आणि एका मीटिंगमध्ये त्यांनी इतके निर्णय घेतले की आम्हाला इतकं समाधान वाटलं की खरोखरच नेता कसा असावा तो तो गणेश भाऊ सारखाच असावा. गणेश भाऊ नाईक यांच्या कर्तृत्वाने आज आम्ही भारावून गेलेलो आहोत आणि एक आशा, एक दिशा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. अनेकांनी प्रयत्न केले परंतु कुणाला जमलं नाही. ते म्हटले मी जेव्हा करून दाखवेल तेव्हाच या ठिकाणी येईल, असा मी येणार नाही. कारण त्यांना जुन्नर, आंबेगाव, संपूर्ण पुणे जिल्ह्याचे लोक तिथे वाशीमध्ये सगळ्या मार्केटमध्ये कोणताही माणूस त्यांच्याबरोबर नाही असं नाही. संजीव नाईकजी देखील आज या ठिकाणी आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ते सहभागी होतात. मला एकच आनंद आहे, एकच समाधान आहे की एक नेता एका दिवसात कॅबिनेटमध्ये तिथे प्रश्न मांडतो आणि न्याय देण्याची भूमिका घेतो आणि साडे अकरा कोटी रुपये एका ठिकाणी त्या ठिकाणी देण्याची व्यवस्था करून आपल्याला समाधान देतो. दुसरं काय पाहिजे? आमचे जीव वाचवण्यासाठी, बिबट्यापासून आम्हाला बाहेर काढण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या नेत्यासाठी या ठिकाणी सलाम. खरोखरच आता इथून ते तिकडे जाणार आहेत, पण विचारे परिवार हा आमच्याशी जुळलेला तीस वर्षापूर्वीचा परिवार आहे. रामभाऊ हे असे व्यक्तिमत्व आहे की त्यांनी त्या ठिकाणी देखील आमची नाळ वाशीशी जोडलेली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्याशी असला परिचय. आज आमची आई गेली आहे, आमची आई गेली आहे, त्यांची नाही, त्या कुटुंबातली नाही, आमची आई गेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी जादा न बोलता फक्त एवढंच सांगेल की त्या मातोश्रीला सदगती प्राप्त व्हावे आणि परमेश्वराला विनंती आहे की निश्चितपणाने त्या आईने कर्तृत्व इतकं केलं की करोना काळामध्ये ज्यांनी आई सांभाळली त्यांना भंडारी साहेब सगळं मिळालं, सगळं प्राप्त झालं, त्यांच्या आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. परंतु आपल्या सर्वांनी या ठिकाणी येऊन.
त्याचबरोबर चंद्रकांत शेठ मोरडे, शैलेशजी मोरडे, वसंत शेठ मोरडे, रामशेठ मोरडे, हर्षल शेठ मोरडे, कांतीशेठ दुबे या सर्वांच्या वतीनं नवी मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेचे सभागृह नेते आदरणीय रवींद्रजी इथापे साहेब यांना विनंती, आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची.
स्वर्गीय श्रीमती हौसाबाई गणपत विचारे यांच्या दशक्रियाविधीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे भाग्यविधाते नवी मुंबईचे सर्वे सर्वा महाराष्ट्राचे वनमंत्री तथा पालघरचे पालकमंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेब, माजी खासदार संजीवजी नाईक साहेब आणि खास करून या ठिकाणी उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधी बऱ्याचशा मान्यवरांनी.
थोरात महाराज, शोकाकुल बंधू भगिनी, रामशेठ विचारे यांनी मुंबईमध्ये जी कीर्ती प्राप्त केली याचा अभिमान आपल्या प्रत्येक गाववाल्यांना आहे. आणि हे मातेच्या संस्काराशिवाय आणि नाईक साहेबांच्या सहकार्याशिवाय हे शक्य झालं नसतं. त्यांनी फक्त कुटुंबच मोठा केला नाही तर गावाकडची जेवढी माणसं मुंबईला गेली त्यांना पण मदतीचा हात रामशेठने दिलेला आहे. त्यांच्या मातेच्या जाण्याने जे कुटुंबाला दुःख झालंय त्यामध्ये आमचा बेनके परिवार सहभागी आहे. मी बेनके परिवाराच्या वतीने आणि जुन्नरच्या आम आम जनतेच्या वतीने मातेच्या प्रति भावपूर्ण आदरांजली. ओम शांती.
परम आदरणीय हरिभक्त परायण आदरणीय भरत महाराज थोरात महाराजांची प्रवचन सेवा आपण सर्वांनी श्रवण केली आणि आज प्रवचन सेवेचं जे निमित्त ठरलंय ते आदरणीय आदर्श माता हौसाई गणपतराव विचारे. शताब्दीचं आयुष्य या मातेला मिळालं. शंभर वर्ष म्हणजे दहा शतकं तिने, दहा दशकं तिने पाहिलेली आहेत. खरं तर एवढं मोठं आयुष्य नशिबान आहेत रामशेठ आणि त्यांचं कुटुंब. आई इतके दिवस कुणाला पाहायला मिळत नाही. खरं तर सर्वात मोठं सामर्थ्य ते आईच्या आणि वडिलांच्या आशीर्वादामध्ये असतं, ते आपल्याला मिळालं. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या राज्याचे आणि विशेष म्हणजे नवी मुंबईचे आमचे सर्वांचे दादा आदरणीय गणेश नाईक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय खासदार संजयजी नाईक साहेब, माझे सर्व नवी मुंबईतले लहानपणापासून आपण आम्ही तर खरं तर एकत्र घडलो आहे. म्हणजे संजीव नाईक साहेबांपासून तर आम्ही ही सगळी मंडळी फार मोठा प्रवास आमचा खरं तर नवी मुंबईमध्ये त्या ठिकाणी झाला आहे. त्यामुळे सर्व माफ करा मला कुणाची आमदार जरी असलो इथला तरी तुमची नावं घेणं वेळेप्रमाणे.
शक्य नाही. त्यामुळे आपण सर्व सन्मान्य नवी मुंबईकर, सर्व नगरसेवक, सगळे उद्योजक, सर्व संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, उपस्थित सर्व क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि उपस्थित दुःखित बंधू आणि भगिनींनो, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा. अतिशय मोठं कर्तृत्व रामशेठने उभं केलं. खरं तर मित्र कसे असावेत, पद प्रतिष्ठा बाजूला, नाईक साहेब हे त्यांचे जिगरी मित्र आहेत. एकोणीशे सत्याऐंशी ला पण आले, आजही आलेले आहे. सुखदुःखामध्ये आपल्या मित्राची साथ सदैव द्यायची असते. उत्तम उदाहरण म्हणजे आज परेश नाईक साहेबांचं इथं येणं आहे. खरं तर कोरोनाच्या काळामध्ये रामशेठ आणि त्यांचं कुटुंब हे अतिशय त्या कालखंडामध्ये मोठ्या संकटामध्ये होतं. त्या संकटातून सुद्धा या कुटुंब खरं तर बाहेर आलं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मातेचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागं होता आणि म्हणून हे एवढं दिव्यत्व ते घेऊन त्यांचा आयुष्याचा प्रवास त्यांनी केला. जुन्नर तालुक्याला अभिमान वाटतो की आज रामशेठचं नाव संपूर्ण मोठ्या व्यवस्थेमध्ये आहे. नवी मुंबईच्या परि-, परिवहनचे सुद्धा ते स्वीकृत नगरसेवक झाले. नाईक साहेबांनी त्यांना संधी दिली. अनेकांच्या डोक्यावर हात त्यांचा राहिला. मुंबईचा एपीएमसीचा सगळा जो मार्केटचा विभाग आहे, फळ, भाजी, कांदा, अशोक शेठ, धान्य, मसाला, या सगळ्या मराठी माणसाला जपायचं काम, माथाडी असेल, मापाळी असेल, या सर्वांना खरं तर अतिशय निकटची साथ आदरणीय या नाईक परिवाराने दिलेली आहे. नवी मुंबई आणि नाईक साहेब हे एक नातं हे संपूर्ण देशभराला माहीत आहे. हे केवळ महाराष्ट्रात अशातला काही भाग नाही. त्यामुळे आज ते इथं आलं त्या दुःखामध्ये माता शेवटी माता असते, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आज सर्व आई आहे रामशेठ आपल्याकडं, पण आता आई राहिलेली नाही आणि ती पुन्हा येणार देखील नाही. पण तिच्या आठवणी, तिचं ममत्व, तिने तुम्हाला दिलेलं प्रेम, हे सगळं आता आठवण म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये राहणार आहे. तुमच्या भावंडांना, या कुटुंबाला जे दुःख झाले त्या दुःखामध्ये आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी सहभागी आहोत. अधिकच न बोलता किल्ले शिवनेरी आपला माणूस, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधिमंडळ, तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने विशेषत्वाने तुमचं कर्तृत्व जिथं उभं राहिले ते सगळे नवी मुंबईकर आणि इथे जमलेले सर्व आपले नातेवाईक, आप्त स्वकीय, सर्व व्यवस्थेतले सर्व सहकारी या सर्वांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती, ओम शांती, ओम.